दादांविषयी बोलणं चुकीचं आहे, परंतु दादांनी बी छत्रपतींचा वसा आणि वारसा जपा जपायला पाहिजे, जोपासला पाहिजे. एखाद्याच्या आई बहीण काढणं हे कितपत योग्य आहे?
मग त्या छत्रपतीच्या मावळ्याला तुम्ही आरक्षणापासून वंचित का ठेवता?
जे लोकांनी सत्ता भोगली त्यांना तुम्ही का प्रश्न विचारत नाही?
ही परिस्थिती. त्याच्यामुळे ते अशा लोकांनी मध्ये मध्ये बोलला.
जो दाता आहे, तुम्ही त्यांनाच बोलताय.
हायकोर्टाने परवानगी नाकारली तरी तेथेच जाणार, तेथेच बसून आंदोलन करणार आहे. तसं बरं आम्ही पाठीमागे हटणार नाही.
आपण पाहताय या ठिकाणी Manoj Jarange Patil या अगोदर देखील मुंबईला गेले होते, आता पुन्हा एकदा ते मुंबईला जाणार आहेत. एकूणच सरकार कुठेतरी भूलथापा देते का? सरकार कमी पडलंय का? कारण की तुम्ही देखील सत्ताधारी पक्षाचे जिल्हा प्रमुख आहात.
हा तुमचा प्रश्न अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही विचारलेला आहे. शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते, त्यांनी घोषणा केली होती. आता तुम्ही सगळे म्हणता की त्यांनी छत्रपती महाराजांची शपथ घेतली होती आणि तुम्हाला आरक्षण देणार म्हण म्हणले होते. त्यांच्या त्या शपथीमुळं आणि त्यांच्या कार्यक्षमतेमुळं अठ्ठावन्न लाख लोक आज ओबीसीमध्ये आलेले आहेत. Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनामुळं आणि तेव्हा त्यांच्या जी प्रशासन होतं त्या प्रशासनानं ज्या कुणबीच्या नोंदी काढल्या आणि त्या नोंदी जी काढल्या त्यामुळंच अठ्ठावन्न लाख लोक ओबीसीमध्ये गेले आणि हे एक यश आहे असं माझं मत आहे.
खरं पाहिलं तर या ठिकाणी उद्या परत एकदा Manoj Jarange Patil मुंबईला जात आहेत. सरकार कमी पडलंय का? कारण की अद्यापपर्यंत परवानगी देखील मिळाली नसल्याचं बोललं जातं.
सध्याला गणेशोत्सव चालू आहे, त्याच्यामुळं रस्त्यांची स प्रशासनाला सर्व दखल घ्यावी लागते, त्याच्यामुळं काही तांत्रिक अडचणीमुळे प्र मान्यता राहिली असेल. परंतु मला असं बोलायचं की जरांगे पाटलांनी म्हणजे जे आंदोलन केलं त्याला मोठ्या प्रमाणात यश या ठिकाणी मिळालेलं आहे. जवळपास बीड जिल्ह्याचा विचार केला तर अडीच लाख नोंदी, अडीच लाखच्या आसपास नोंदी जिल्ह्यात सापडलेल्या आहेत आणि त्या नोंदी ज्या आहेत ते एकोणीसशे सदुसष्टच्या आतील आहेत. म्हणजे आज जवळपास सत्तर टक्के मराठा समाज हा बीड जिल्ह्यातला ओबीसीमध्ये गेलेला आपण पाहतोय आणि राहिले तीस टक्के तर त्यासाठी एस सी बी सी आरक्षण देवेंद्रजींचं सत सरकार असेल किंवा एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार असेल, या सरकारनं ते दिलेलं आहे. म्हणजे आरक्षणाचा जो मुद्दा आहे, जो मराठा समाज हा घटक काही सुखसुविधापासून वंचित होता, तो आता घटक प्रवाहामध्ये आलेला आपल्याला दिसतो आहे. काही सत्तर टक्के समाज ओबीसीमध्ये गेला आहे, तीस टक्के समाज एस सी बी सी, दहा टक्के सेपरेट आरक्षण आहे. राहिला विषय ई डब्ल्यू एस केंद्रामध्ये जे एस सी बी सीमध्ये आहेत त्यांना ई डब्ल्यू एस केंद्रामध्ये दिलेला आहे. म्हणजे हा सर्व प्रकार व्यवस्थित या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यात मी आणि माझा एक समाजाचा घटक म्हणून समाधानी आहे, परंतु काही लोकांना काहीतरी वेगळ्या मार्गाने जायचं आहे म्हणून त्यानुसार ते आंदोलन चिघळवण्याचा प्रयत्न करत आहेत, पोलिसांना टार्गेट करत आहेत, पोलिसांवर गृहमंत्र्यांवर टार्गेट करत आहेत. हा चुकीचा प्रकार मला वाटतो.
मात्र लोक तुम्ही म्हणतात, मात्र काल देखील Manoj Jarange Patil ज्यावेळेस बोलत होते त्यावेळेस त्यांनी फडणवीसांवर आरोप केले तर अनेक गंभीर आरोप केले, तर काय वाटतं?
किती म्हणजे आता दादांविषयी बोलणं चुकीचं आहे, परंतु दादांनी बी छत्रपतींचा वसा आणि वारसा जपा जपायला पाहिजे, जोपासला पाहिजे. एखाद्याच्या आई बहीण काढणं हे कितपत योग्य आहे हे मला तर वाटत नाही. आज ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांची आई थोडीच मुख्यमंत्री आहेत, मग त्यांच्या आईवरती बोलणं हे कितपत योग्य वाटतं तुम्हाला? मला तर अजिबात आवडलं नाही, मी तर निषेध करतो.
महिलांना गोळ्या मारणं.
अरे अंतरवाली सराटीमध्ये बार झाला होता त्यावेळेस फडणवीसाकडेच गृह खातं होतं ना, आणि फडणवीसांचे हे बगल बच्चे हे त्यांची बाजू मांडत आहेत.
त्याच्यावरती त्याच्यावरती साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
दिलगिरी नाही, त्या ठिकाणी महिलांचे त्या ठिकाणी डोकं फुटलेत, काही हात मोडलेत, अजून देखील त्या महिला आमच्या नीट नाहीत.
त्याच्यावरती
मग हे सरकारला दिसत नाही का? त्यांचे काही प्रवक्ते मंडळी त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीची वल्गना करीत आहेत, परंतु तुम्ही सरकारमध्ये आहात ते तो तुम्हाला हा विसर पडला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेऊन हे भाजप सरकार सत्तेमध्ये आलेले आणि मग त्या सत्तर छत्रपतीचा आशीर्वाद तुम्ही घेता, मग छत्रपतीचा तुम्ही आशीर्वाद घेता, मग त्या छत्रपतीच्या मावळ्याला तुम्ही आरक्षणापासून वंचित का ठेवता?
अहो जे सत्तर वर्षे सत्तर वर्षे सत्तर वर्षे सत्तर वर्षे सत्तर सत्तर वर्षे सत्तर सत्तर वर्षे जे लोकांनी सत्ता भोगली त्यांना तुम्ही का प्रश्न विचारत नाही?
ही परिस्थिती.
म्हणजे जो देताय, जो दाताय, जो दाताय जो दाताय तुम्ही त्यांनाच बोलताय, हे चुकीचं आहे.
त्याच्यामुळं ते अशा लोकांनी मध्ये मध्ये बोलू हा मध्ये नाही
ज्यांनी एकनाथ शिंदे सरकार असेल किंवा फडणवीस साहेबांचं सरकार असेल, ह्या सरकारमध्येच मराठा समाजाला न्याय मिळालेला आहे असं मला वाटतं. परंतु या लोकांना फक्त शरद पवार वा वा काय जवानीच बोलतोय नाही का, ही पद्धत चुकीची आहे, ही पद्धत चुकीची आहे.
नाही नाही हे चुकीचं बोलू नाही, हे चुकीचं मध्ये बारगळ बारगळ बोलायचं नाही, जे वाचतंय ते बोलायचं.
नाही नाही असं नाही.
काहीतरी कोणी ह्याचं त्याचं नाव घेऊन आंदोलन.
आपण पाहताय या ठिकाणी आता उद्या Manoj Jarange Patil मुंबईला जाणार आहेत, मात्र अद्यापपर्यंत परवानगी दिली गेली नाही. दुसरीकडे गुणरत्न सदावर्तेंनी देखील जरांगे पाटलांवरती टीका केली आहे. काय वाटतं एकूणच?
जरांगे पाटलांचं आंदोलन दोन वर्ष झालं चालू आहे आणि हा जो इशारा आहे मुंबईचा चार महिन्यापूर्वी दिलेला आहे. तर परमिशन जे आहे, आम्ही रितसर एवढं मोठं आंदोलन आहे तर गव्हर्नमेंटची सुद्धा शितापीने काम आहे की ह्या रस्ता देणं, इथं सुरक्षा पुरवणं, हे म्हणजे परवानगीचा असा अर्ज करून आम्हाला तुम्ही देताय.
नाही ना, गेलो नाही मी, ऐकून आलोय.
जिथं मॉब घडतो तिथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो, तिथं शासनाला उभं राहावं लागतं, तिथं परवानगीचा विषय येत नाही. दुसरा प्रश्न आपण विचारला होता की
गुणरत्न सदा
गुदा गुणरत्न सदावर्ते, गुणरत्न सदावर्ते, केतन तिरोडकर ही असली जी कंपनी आहे ना, ही खूप दिवसापासून आपण बघतोय की यांचं कामच आहे. आणि त्यातले त्यात फक्त हा बोलबच्चन आहे सदावर्ते की मी याचे का करतो, हे करतो, ते करतो. आजपर्यंत त्यांनी ज्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या कुठल्याही हे येणार नाही. आणि मराठी ह्याच्या आधी मुंबईला जाऊन आलेत, यापेक्षा मोठ्या पद्धतीत आता मुंबईला आम्ही जाणार. गणपती उत्सव मराठीच करणार.
एक तरुण म्हणून काय सांगाल तुम्ही, आरक्षणाची गरज काय?
आरक्षणासंदर्भामध्ये आम्हाला एवढंच माहिती आहे की तरुण वर्गाला की लाखोच्या संख्येने मनोजदादांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला मुंबईकडे कूच करायचे आहे, एवढंच.
आपण पाहताय काल या ठिकाणी म्हणून जे लक्ष्मण हाके आहेत त्यांच्या गाडीवर देखील दगडफेक झाली होती होती. काय सांगाल एकूणच लक्ष्मण हाकेंनी देखील जरांगे पाटलांवरती टीका केली, दहा दहा लाख रुपये जे आमदार आहेत त्यांच्याकडनं जमा केले असा देखील आरोप केला होता.
खरं पाहिलं तर हाके सर स्वतःला खूप मोठे विद्वान समजतात आणि अशा पद्धतीने मांडणी करतात की झोपड्यात आमच्या घुसवलं जाते, तोडलं जाते. हे बघा, माझ्याकडे चार्ट आहे. ओबीसीमध्ये बावन्न जाती आहेत, बावन्न आणि बावन्न जाती आहेत. जे हाके बिलॉंग करतात ना ते एन टी सीमधून येतात, धनगर म्हणून. आणि काही एक वाल्मिक कराड आणि त्याची टोळी आहे ती येते एन टी डीमध्ये दोन नंबर, दोन टक्के येते. आता तुम्ही सांगतात, ते म्हणतात आमच्यात घुसले घुसले घुसवले, काय केले. हे तुम्ही हे इथं इथं केंद्र करा. आरक्षणाच्या ह्याच्यामध्ये त्र्याऐंशी नंबरला कुणबी, लेवा कुणबी, लेवा पाटीदार, Maratha कुणबी, कुणबी Maratha, हे आरक्षण आम्हाला कित्येक वर्षापासून आहे. ह्या आरक्षणाच्या नोंदी आमच्या सापडल्या आहेत. काल मला तर अतिशय वाईट वाटलं, अरे मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर यांच्या नावाने तुम्ही घोषणा देता आणि दंडुके काढता. अरे ते कोण आहेत? ते राजघराणं होतं. त्यांनी देशासाठी, या महाराष्ट्रासाठी, या महाराष्ट्राच्या महिला बाळांसाठी रक्षण केलेलं आहे. या अहिल्या मातेने सैन्य उभारणी केलेली आहे. निजामांना, इंग्रजांना ताब्यात ठेवलेलं आहे आणि तुम्ही त्यांचं नाव घेता. अहो, तुम्ही छत्रपतींच्या वंशजांना शिव्या देता, तुम्ही बा बाबासाहेब आंबेडकरांच्या वंशजाला शिव्या देता, तुम्ही होळकरांच्या वंशजाला शिव्या देता. हाके तुम्ही आहेत कोण? कोण आहेत तुम्ही शिव्या द्यायला? म्हणजे ज्या जगामध्ये हाकेपेक्षा श्रेष्ठ कुणीच नाही आहे. हाकेला लायसन दिलेलं आहे सगळ्यांना शिव्या द्यायचं, कुणाच्याही अंगावर जायचं. अरे गरजवंतांचा लढा आहे. मी म्हणतो हाके सर, तुम्ही आता लढा करतात ना ओबीसीसाठी, ओबीसीसाठी उत्पन्नाची जी आठ लाखाची आट केलेली आहे ना, ती आट जरा कमी करा, ती दोन लाखावर आणा, एक लाखावर आणा. तेव्हा कुठं ओबीसीतला गरीब पोरग, झोपडीतलं पोरग, त्याला ह्याचा फायदा होईल. श्रीमंत श्रीमंत होत चाललेत आणि तुमची फॉर्च्युनर आणि तुमचं फ्लॅट, तुमचं उत्पन्न कसं वाढलं, कुठून आलं, ह्याचा बी तुम्ही शोध घ्या. उगं बीड जिल्हा म्हणजे काय तुम्हाला सुपीक जमीन वाटते, कुणी यायचं बीडमध्ये काहीतरी करायचं निघून जायचं. तुम्हाला इलेक्शन लढायचं आहे का बीडमधून, गेवराई मतदारसंघातून, परळीतून लढा ना, पण असं करू नका, वातावरण दूषित करू नका.
आपण पाहताय लक्ष्मण हाकेंना थेट या ठिकाणी सल्ला आव्हान देखील दिलं आहे. तुम्हाला इलेक्शन लढायचं तर लढा, मात्र बीड जिल्ह्यातील वातावरण खराब करू नका असं म्हटलेलं आहे. काय सांगाल तुम्ही, जरांगे पाटलांसोबत सतत असतात, उद्याची तयारी कशी आहे?
जय शिवराय. तो सम समा समाज बांधवांना जय शिवराय करतो. आमची संपूर्ण शंभर टक्के तयारी झालेली आहे आणि आम्ही आझाद मैदानात हायकोर्टाने परवानगी नाकारली तरी तेथेच जाणार, तेथेच बसून आंदोलन करणार आहेत. तसं बरं आम्ही पाठीमागं हटणार नाहीत आणि आमचा निश्चय पक्का आहे. एक लाखोच्या संख्येने वाहनं निघणार आहेत आणि समाज बांधव तर करोडोमध्ये निघणार आहेत आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीत माघार घेणार नाहीत. सरकार त्यांचा जो कायदा आहे त्याचा ते वापर करतील आणि आम्ही देखील न्यायालयाचा सन्मान करून आझाद मैदानावरच आंदोलन करणार आहोत.
आणि त्यात आमच्या काही फरक पडणार नाही.
आंदोलनामध्ये आम्ही पण सहभागी होणार आहोत, आम्ही पण मोठ्या ताकदीने जाणार आहोत असं नाही आहे. दादांचं आंदोलन हे समाजाच्या हितासाठी आहे, परंतु माझी एक कळकळीची विनंती राहील की दादांनी एका व्यक्तीबद्दल अपशब्द वापरू नयेत, कोणाला शिव्या देऊ नयेत, एका एका व्यक्तीबद्दल आरोतुऱ्याची भाषा बोलू नये, कारण ते मुख्यमंत्री आहेत.
तुम्ही यायचं ना मग दादाला भेटायला, तुम्ही गोळ्या मारा मला.
मुख्यमंत्र्यांच्या प्रत्येक वेळी मागच्या वेळेस फडणवीसांचा काय संबंध होता, ते उपमुख्यमंत्री होते, तेव्हा
फडणवीसांना टार्गेट केलं जातं का मग?
गृह खातं कोणाकडे?
गृह खाते होते, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली,
ते भेटा काय येत नाहीत मग
हा,
त्यांनी त्याच्यावर दिलगिरी व्यक्त केली ना.
सगळे मंत्री आले,
मग शब्द माघार घेतला ना साहेब दादानी.
परंतु शब शब्द मा तसा नाही, मला काय म्हणायचे, त्यावेळेस उपमुख्यमंत्री होते, विषय काय आहे की
यांनी सुरुवात केली
गृह खातं त्यांच्याकडेच होतं, लाठीचार्ज त्यांच्याच आदेशाने झाला.
त्यावेळेस एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस तुम्ही पाहत पाहिलं असेल तुम्ही की जे लोक भेटायला यायचे जे लोक भेटायला यायचे त्या लोकांची वाहवा करायची
काय करा, ह्याला गोळ्या मारा आणि ह्यानी ह्याच्याशिवाय खा.
मात्र आता या ठिकाणी तुमचे सहकारी म्हणतात लाठीचार्ज जो आहे तो फडणवीसांच्या
नाही.
हो,
लाठीचार्ज हा त्याचा
गृह खातं.
त्यांच्याच आदेशाने झालं, त्यांच्याकडे गृह खातं होतं.
फडणवीस साहेबांच्या आदेशानं झालेला नाही, त्यावेळेस ती परिस्थिती त्या त्या ठिकाणी तशी झाली म्हणून ते
अजून त्या बांधवांच्या गोळ्या निघलेल्या
नाही, परिस्थिती तयार
पोलिसांना करा.
नाहीत पायाच्या.
परंतु असं कुठं कुठं असा कोणता पुरावा आहे, असं कुठं चौकशी लागून असं पुरावा सापडला की तिथं आदेश दिले?
केली गेली, तिथं कोणतंही उग्र आंदोलन झालं नव्हतं, दगडफेक झाली नव्हती, पोलिसांवर हल्ला झाला नव्हता.
कोणत्या तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्याने सांगितलं गृह विभागाकडून, कोणत्या अधिकाऱ्याने सांगितलं की गृह विभागाकडून आदेश आलता म्हणून?
विनाकारण विनाकारण तिथं शांततेत आंदोलन करणाऱ्या समाज बांधवावर लाठीचार्ज केला गेला.
कोणत्या अधिकाऱ्याने सांगितलं? एक अधिकारी नाव सांगा मला की अधिकाऱ्याने सांगितलं गृह विभागाकडून आदेश आलता म्हणून.
गृहमंत्र्याचा आदेश होता असे पोलीस अधिकारी अनेक बोललेत,
सांगा ना, कोणी सांगितलं, कोण बोललं,
अहो हे सरकार आहे ना, हे
वरून आदेश होता.
कोणता अधिकारी बोलला?
सरकारने आरोपी धरायचं काम करावं. हे असे लोकशाहीच्या मार्गाच्या
असं कुठं तुम्ही काही बोलून विनाकारण
आज आज आज
आंदोलनामध्ये आडवं येऊ नये सरकारने.
राज्याच्या चांगल्या नेतृत्वाला
एका शब्दामुळं
दिवसा डावळ्या.
बदनाम करू नका.
आज एका शब्दामुळं भाजप आणि भाजपचे
हा हा
उगाच काही पण बोलून
प्रवक्ते
हा
राज्याच्या चांगल्या
देवेंद्र फडणवीस समर्थक
हा
नेतृत्वाला बदनाम करू नका.
रान उठवायला लागलेत की आईवर बोलले, आईवर बोलले,
तो जरी
हा
काय आईवर बोलले. पण हा सदावर्ते कुणाचा माणूस आहे हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे.
हा.
आणि तो उठल्या बसल्या सकाळपासून किती लोकांच्या आईला घोडे लावतो हे माहिती आहे ना. हा कुणाचा माणूस आहे?
सदा सदा सदावर्तेचे सर्व कॉल
काय तू घेतो का शब्द माघारी?
अहो ज्ञानेश्वरी ताई मुंडेच्या आरोपीचं काय
सर्व कॉल डिटेल्स
असे अशी
झालं?
सदावर्तेचे
गृह खातं आहे ना यांच्याकडं, ते
पिलावळ अशी पिलावळ फडणवीसांनी
सदावर्तेचे सर्व कॉल
आरोपी कधी
अशी
डिटेल्स चेक करा.
पकडणार?
पिलावळ गावागावात सोडलेली आहे.
सदावर्तेचे माझे मला सदावर्ते मुद्दामून
सद आता एक लक्षात घ्या,
आमच्या आया बहिणीवर गोळीबार केला, लाठी हल्ला केला, तेव्हा ह्यांना आया बहिणी दिसल्या नाहीत का?
मुद्दामून सदावर्ते मुद्दामून मुख्यमंत्र्यांना टार्गेट करायचा प्रयत्न करतो, लोकांना त्या त्यांच्या अंगावरती घालण्याचा प्रयत्न करतो.
आता ह्यांना यांची आई आठवती का?
हा त्याचा लय मोठा हे आहे, गुन्हा आहे.
आमच्या आया बहिणीवर ह्यांनी गोळीबार केला तेव्हा हे झोपले होते का?
त्याचे सर्व कॉल रेकॉर्ड कॉल डिटेल्स काढले पाहिजेत. असं कॉल डिटेल्स काढले पाहिजेत.
तेव्हा कुठे गेलते त्या चित्राबाग, तेव्हा कुठे गेलते त्या फडणवीस?
कोणी मुख्यमंत्र्यांनी कुठं कोणाला शिवी दिली मला एक दाखवा.
गोळ्या झाल्याच गोळ्या, रक्तबंबाळ झाल्या आमच्या आया बहिणी.
फडणवीस फडणवीस साहेब हे समुंदर आहेत, समुंदर
ऐका ऐका
हा,
मोठ्या मनाचे आहेत ते, सगळ्याला काही मागणी देतात, पण असं मागण्याची पद्धत नाही.
एक ऐका, कितीतरी ऐका ना,
फडणवीस हे maratha आरक्षणाचा प्रश्न सोडवतील वाटतं.
शंभर टक्के अर्धा थोडा राहिला थोडा ते सुटून जाईल शंभर टक्के.
बिलकुल सोडू शकत नाहीत,
फक्त या महाराष्ट्रात
पण या
समाज विरोधी ते.
एकमेव नेतृत्व देवेंद्रजी फडणवीस साहेब तेच हा तेढा सोडू शकतात.
मुख्यमंत्र्यांनी प्रश्न सोडला, ऐका, maratha समाज त्यांना डोक्यात घातल्याशिवाय राहणार नाही. परंतु असं
एकमेव नेतृत्व आहे. पवार साहेब,
आम्ही देखील त्यांनी प्रश्न सोडला स्वागत
बेताल वक्तव्य
शरद पवार साहेब
करू.
करून आणि समाजावर अन्याय करून हे चालणार नाही.
कित्येक वर्षापूर्वी ओबीसी जाऊन बसले होते, त्यांनी का सोडवलं नाही?
जे फडणवीस
चाळीस वर्ष राज्य केलं ना राज्यावरती,
जो
ज्या फडणवीसच्या लाभार्थ्या टोळ्या येतात,
त्यावेळेस अनेक अनेक आंदोलन करत होते, मेटे साहेब होते.
हे बघा, हे
त्याच ज्या फडणवीसच्या लाभार्थ्या टोळ्या येतात तेच पाटलाला विरोध करत आहेत, दुसरं कोणीही करत नाही. त्याचं कारण कसं आहे, जो तो चार डोळ्याचा आहे ना, तो तो फडणवीस साहेबांना म्हणतो I love you, जसं काय ह्याचा नवराच आहे तो.
तो तो फक्त बदनामी बदनामी करण्याच्या हिशोबाने बोलतो.
कारण काय आहे विषय हा बघा, हे ही वस्तुस्थिती आहे.
तो त्याचे कॉल डिटेल्स चेक करा.
कारण I love you कुणालाही म्हणत नाही, एक तर बापाला म्हणतं, एक तर आईला म्हणतं, नाही तर बायकोला म्हणतं.
सदावर्ती हा कोणाचाच नाही. सदावर्ती ही
आम्ही शिवसेना म्हणून शिंदे साहेबांच्या तर्फे आम्ही मराठा बांधवांच्या सोयी करण्यासाठी जरांगे पाटलासोबत जाणार आहे.
आपण पाहता ह्या ज्या भावना होत्या त्या बीडमधील मराठा बांधवांच्या होत्या. या ठिकाणी जे Manoj Jarange Patil उद्या अंतरवाली सराटीतून मुंबईच्या दिशेने जाणार आहेत, त्या ठिकाणी या ठिकाणाहून जे बीड बीडचे मराठा बांधव आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि तिथून ते मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत.
मनोज दादा तुम आगे बढ़ो,
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी देखील करण्यात आली आहे आणि या दरम्यान जे आहे ते गुणरत्न सदावर्ते असतील, लक्ष्मण हाके असतील यांचा देखील समाचार जो आहे तो घेण्यात आलेला आहे.
मनोज दादा तुम आगे बढ़ो.
मात्र एकीकडं Manoj Jarange Patil यांची बाजू आणि दुसरीकडं या ठिकाणी जे आरक्षण आहे ते आरक्षण देखील जे देवेंद्र फडणवीस आहेत हे देऊ शकतात असं देखील या ठिकाणी बोलण्यात आलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे दहा दहा लाख रुपये देण्यात आल्याचा आरोप लक्ष्मण हाकेंनी केलेला आहे त्यांना देखील या ठिकाणी उत्तर देण्यात आले. गुणरत्न सदावर्तेंना देखील या मराठा बांधवांनी उत्तर दिले. त्यामुळं सरकार आता या आंदोलनाला परवानगी देणार का आणि जे आंदो आंदोलक आहेत त्यांच्या मागण्या मान्य करणार का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विनोद जिरे, लोकमत, बीड.